रोज सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी काय करतो आपण? अं, लगेच आंघोळीला जातो, ईमेल बघतो, की पहिला हात जातो मोबाईलकडे सोशल मीडियासाठी, किंवा गाणी चालवताना नेहमीचाच रस्ता पकडतो ना नकळत. ऑफिसमधनं घरी आलो की आपोआप टी व्ही लागतो, रिमोट हातात येतो. ह्या सगळ्या काय आहेत? आपल्या सवयी. आज आपण याच सवयींच्या जंजाळात जरा डोकावणार आहोत. चार्ल्स ड्युहिग यांचं the power of habit हे जे गाजलेलं पुस्तक आहे, त्यावर आधारित आपली ही चर्चा असेल. यामागे विज्ञान काय आहे, कशा बनतात या सवयी आणि आपल्या आयुष्यावर वैयक्तिक, व्यावसायिक कसा परिणाम करतात, हे समजून घेऊया. आपल्यासमोर काही पुस्तकं आहेत, काही रिसर्च पेपर्स, विश्लेषणं आहेत. तर या सगळ्यांमधनं सवयींमागचं शास्त्र उलगडून बघूया. काय म्हणता?
हो, नक्कीच. आणि आपला उद्देश फक्त माहिती गोळा करणं नाहीये बरं का, तर या स्रोतांमधनं खरं ज्ञान मिळवायचंय. म्हणजे सवयी कशा तयार होतात, त्या एवढ्या अ, काय म्हणतात त्याला, प्रभावी का असतात आणि सगळ्यात महत्वाचं, नको असलेल्या सवयी त्या खरंच बदलता येतात का, यावर आपण आज बोलूया. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, ड्यूक युनिव्हर्सिटीचे एक संशोधन आहे, ते सांगतं की आपल्या दिवसभरातल्या जवळपास चाळीस टक्के क्रिया ह्या आपण विचार करून घेतलेले निर्णय नसतात.
काय? चाळीस टक्के?
हो, त्या निव्वळ सवयी असतात.
चाळीस टक्के म्हणजे दिवसाचा अर्धा भाग आपण ऑटो पायलटवर चाललेलो असतो. कमाल आहे. मग हे सगळं होतं कसं? म्हणजे मेंदू हे कसं काय मॅनेज करतो?
लहान सहान गोष्टीवर जर आपण विचार करत बसलो तर किती ऊर्जा जाईल, नाही का? म्हणून मेंदू काय करतो, जी कामं आपण वारंवार करतो त्यांच्या क्रियांची एक मालिका, एक सिक्वेन्स तो एकत्र करतो आणि त्याला एका स्वयंचालित नित्यक्रमात म्हणजे रुटीनमध्ये बदलतो. याला चंकिंग म्हणतात. चंकिंग. एकदा का ते रुटीन बनलं की मेंदूला कमी लक्ष द्यावं लागतं, कमी ऊर्जा लागते.
अच्छा, म्हणजे जसं गाडी चालवताना होतं तसं. सुरुवातीला किती लक्ष द्यावं लागतं, क्लच, गिअर, ब्रेक. पण सवय झाली की मग आपण गाणी ऐकत, विचार करत आरामात चालवतो.
अगदी अगदी तसंच. आणि हे जे सवयी बनण्याचं काम आहे ना, ते मेंदूच्या आत म्हणजे कवटीच्या साधारण मध्यभागी एक भाग असतो बेसल गँगलिया नावाचा, तिथे होतं मुख्यत्वे. एम आय टीच्या लॅबमध्ये उंदरांवर प्रयोग केले होते त्यांनी, ते खूप इंटरेस्टिंग आहे.
सांगा ना, काय होतं त्यात?
त्यांनी काय केलं, उंदरांना एका टी आकाराच्या व्यूहात ठेवलं, मेजमध्ये, आणि एका टोकाला चॉकलेट ठेवलं. सुरुवातीला उंदीर बिचारे चाचपडत होते, इकडे तिकडे फिरायचे, रस्ता शोधायचे. तेव्हा त्यांच्या मेंदूची क्रिया खूप वाढलेली दिसायची. पण काही वेळाने जेव्हा त्यांना तो चॉकलेट मिळवण्याचा मार्ग सापडला आणि तेच ते पुन्हा पुन्हा करू लागले, तेव्हा गंमत झाली.
हां. काय झालं तेव्हा?
तेव्हा असं दिसलं की मार्ग सवयीचा झाल्यावर त्यांच्या मेंदूचे जे विचार करणारे भाग आहेत ना, त्यांची क्रिया एकदम कमी झाली. शांत झाले ते भाग.
पण बेसल गँगलिया मात्र सक्रिय राहिला. जणू काही त्याने सगळा कारभार हातात घेतला. सवय नावाचा प्रोग्राम चालवला त्याने.
अरे वा!
म्हणजे विचार करण्याची प्रक्रिया थांबली जवळपास.
ऑटोमॅटिक झालं सगळं.
हो, विचार न करता काम करण्याची क्षमता हेच सवयीचं मूळ आहे. आणि चार्ल्स डुहिग यालाच सवयीचं चक्र म्हणतात, the habit loop. त्याचे तीन मुख्य टप्पे आहेत.
तीन टप्पे कोणते?
पहिला टप्पा आहे क्यू, म्हणजे संकेत.
हां.
हा एक ट्रिगर असतो जो आपल्या मेंदूला सांगतो, ओके, आता ऑटोमॅटिक मोड ऑन कर आणि अमुक एक सवय सुरू कर.
ओके.
हा संकेत काही असू शकतो, म्हणजे दिवसाची वेळ, जागा, तुमची भावनिक स्थिती, म्हणजे राग आला की काय होतं किंवा ताण आला की, किंवा एखादी व्यक्ती भेटल्यावर किंवा जेवण झाल्यावर सिगरेट ओढणं.
हां.
जेवण हा संकेत झाला.
बरोबर.
दुसरा टप्पा आहे रुटीन, म्हणजे नित्यक्रम किंवा परिपाठ. ही ती प्रत्यक्ष कृती आहे, शारीरिक, मानसिक किंवा भावनिक. म्हणजे संकेत मिळाला की आपण जे करतो ते. फोन वाजला, संकेत. उचलला, नित्यक्रम. कामाचा कंटाळा आला, संकेत. सोशल मीडिया उघडला, नित्यक्रम.
आणि तिसरा टप्पा?
तो महत्वाचा असणार. हो, तो खूप महत्वाचा आहे. तो आहे रिवॉर्ड, बक्षीस किंवा इनाम. ही अशी गोष्ट आहे जी मेंदूला समाधान देते, आनंद मिळतो. त्यामुळे मेंदूला वाटतं की आहे वा, हे चक्र, संकेत आणि नित्यक्रम लक्षात ठेवण्यासारखं आहे, परत वापरूया. उदाहरणार्थ चहा प्यायला मिळालेली जी तरतरी येते ते बक्षीस, किंवा व्यायाम केल्यावर फ्रेश वाटतं ते बक्षीस, सिगारेटचं निकोटीन किक तेही बक्षीस.
संकेत, नित्यक्रम, बक्षीस हे चक्र फिरत राहतं आणि सवय घट्ट होते.
अगदी.
पण हे एवढं साधं आहे का? मला आठवतंय पुस्तकात युजीन पॉली नावाच्या एका व्यक्तीचा उल्लेख आहे, ज्यांची स्मरणशक्ती गेलेली असूनही त्यांना सवयी लागल्या होत्या. हे कसं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. युजीन पॉली त्यांच्या मेंदूच्या एका भागाला, जो स्मरणशक्तीसाठी महत्वाचा असतो, त्याला इजा झाली होती. त्यामुळे ते काही नवीन लक्षातच ठेवू शकत नव्हते. पाच मिनिटापूर्वी काय झालं हेही विसरायचे.
अच्छा.
पण त्यांचा बेसल गँगलिया शाबूत होता. त्यांची पत्नी त्यांना रोज फिरायला न्यायची घराच्या आसपास. काही दिवसांनी काय लक्षात आलं की युजीन एकटे जरी फिरायला गेले ना, तरी ते बरोबर रस्ता शोधून घरी परत यायचे.
काय सांगताय? आठवत नसताना?
हो, त्यांना विचारायचं कसा आलात, तर त्यांना काही सांगता यायचं नाही, कारण त्यांना रस्ता आठवत नव्हता. पण त्यांच्या बेसल गँगलियाने ती सवय तयार केली होती. फिरण्याचा नित्यक्रम, रुटीन आणि घरी पोहोचण्याचं बक्षीस, रिवॉर्ड. स्मरणशक्तीशिवाय सवय तयार झाली होती. एच एम नावाचे जे रुग्ण होते त्यांच्या बाबतीतही असंच दिसलं होतं. म्हणजे सवय किती खोलवर रुजतात बघा, आपल्या जाणीवेच्या पलीकडे.
हे खरंच अविश्वसनीय आहे. स्मृतीशिवाय सवय. पण मग या चक्राला एवढी ताकद कुठून येते? म्हणजे केवळ संकेत, नित्यक्रम, बक्षीस एवढंच पुरेसं आहे का? काहीतरी अजून खोल वाटते.
बरोबर ओळखलं. इथे येतो सगळ्यात महत्वाचा भाग, क्रेविंग म्हणजे तीव्र इच्छा किंवा ज्याला आपण तल्लफ म्हणतो. सुरुवातीला काय होतं, संकेत आणि बक्षीस यांचा संबंध जोडला जातो. पण हळूहळू मेंदू फक्त बक्षीस मिळाल्यावर खुश नाही होत, तो त्या बक्षिसाची अपेक्षा करायला लागतो, अँटिसिपेशन. जसा संकेत मिळाला की मेंदू म्हणतो, आता ते बक्षीस हवंय, लगेच.
म्हणजे बक्षीस मिळायच्या आधीच ओढ लागते त्याची.
हो, आणि यात डोपामाइन नावाचं जे रसायन आहे ना, त्याची खूप मोठी भूमिका आहे. डोपामाइन आपल्याला आनंदाची, समाधानाची भावना देतं. सवय लागल्यावर काय होतं, नुसता संकेत मिळाला तरी डोपामाइन रिलीज व्हायला लागतं, कारण मेंदूला माहीत असतं की पुढे बक्षीस येणार आहे. उदाहरणार्थ, मोबाईलच्या नोटिफिकेशनचा आवाज आला की लगेच डोपामाइन, कारण पुढे मेसेज वाचायला मिळणार आहे. ही जी तीव्र इच्छा आहे, ही तल्लफ, तीच या सवयीच्या चक्राला खरी ताकद देते. याचमुळे आपण पुन्हा पुन्हा तेच करतो. आणि मेंदू चांगल्या वाईट सवयीत फरक नाही करत बरं का, दोन्हीसाठी हे सारखंच चालतं.
बापरे, म्हणजे ही तल्लफ आहे खरी चालक शक्ती. याचं एखादं उदाहरण आहे का, जिथे ही तीव्र इच्छा वापरून काही घडवलं गेलं?
हो, एक जबरदस्त उदाहरण आहे, क्लॉड हॉपकिन्स आणि पेप्सोडेंट टूथपेस्टचं.
अच्छा, पेप्सोडेंट.
हो, विसाव्या शतकाच्या सुरुवातीला अमेरिकेत लोक फारसे दात घासत नव्हते. टूथपेस्ट विकणं म्हणजे खूप अवघड काम होतं.
मग हॉपकिन्सनी काय जादू केली?
हॉपकिन्स तेव्हा जाहिरात जगातले मोठे नाव होते. त्यांनी पेप्सोडेंटसाठी मोहीम सुरू केली. त्यांनी लोकांना त्यांच्या दातांवर जमणाऱ्या एका पातळ थराकडे लक्ष द्यायला लावलं. त्याला ते फिल्म म्हणायचे. हा झाला संकेत, क्यू. दातांवर जीभ फिरवली की लगेच जाणवायचा, सहज होता.
ओके, संकेत मिळाला. मग बक्षीस?
बक्षीस म्हणून त्यांनी दाखवलं सुंदर चमकदार दात, आकर्षक हास्य. जाहिराती विचारायच्या, जाणवतीये ती दातांवरची फिल्म? पेप्सोडेंट ती काढते?
हुशारीचं होतंय, पण एवढंच?
नाही, खरी गंमत पुढे आहे. हॉपकिन्सने नकळत एका वेगळ्याच गोष्टीचा वापर केला होता. पेप्सोडेंटमध्ये काही घटक होते, सायट्रिक ॲसिड, पुदिन्याचं तेल वगैरे, ज्यामुळे तोंडात एक अशी झणझणीत ताजी भावना यायची, टिंगलिंग सेन्सेशन.
हं, आजही काही टूथपेस्टमध्ये येते तशी.
अगदी. आणि लोकांना ही फीलिंग खूप आवडली, इतकी की त्यांना त्या फिलिंगची सवय लागली, त्याची तल्लफ यायला लागली, क्रेविंग. लोकांना वाटायला लागलं की जर ती झणझणीत भावना आली नाही तर आपले दात स्वच्छ झालेच नाहीत.
अरे देवा, म्हणजे सुंदर दातांपेक्षा ती झणझणीत भावना जास्त महत्वाची ठरली.
हो, तेच खरं बक्षीस ठरलं, तात्काळ मिळणारं. हॉपकिन्सने लोकांना नकळत ती अनुभूती विकली होती आणि त्यामुळे पेप्सोडेंट यशस्वी झाली.
अमेरिकेत दात घसणं राष्ट्रीय सवय बनली. दहा वर्षात टूथपेस्ट वापरणारे साठ टक्क्यांवरून पासष्ट टक्क्यांपर्यंत गेले. हे आहे तीव्र इच्छेचं सामर्थ्य.
कमाल आहे. म्हणजे सवयीच्या मुळाशी ही तीव्र इच्छा आहे, क्रेविंग. मग जर सवयी इतक्या खोलवर आहेत, तीव्र इच्छेने चालतात, आठवणींशिवायही काम करतात, तर त्या बदलणं शक्य आहे का? की आपण अडकलो कायमचे?
नाही नाही, इथेच आशेचा किरण आहे. सवयी खूप शक्तिशाली असल्या तरी त्या बदलता येतात. एम I टीच्या ॲन ग्रेबियल म्हणतात की सवयी मेंदूतून पूर्णपणे पुसल्या जात नाहीत, त्यांचं कोडिंग राहतं तिथे. पण आपण त्यांना ओव्हरराईड करू शकतो, त्यांच्या जागी नवीन सवयी आणू शकतो. त्यासाठी डुहिग एक महत्वाचा नियम सांगतो, सवय बदलण्याचा सुवर्ण नियम, the golden rule of habit change.
सुवर्ण नियम, गोल्डन रूल. काय आहे हा नियम?
नियम ऐकायला खूप सोपा आहे, पण खूप प्रभावी आहे. तो सांगतो, संकेत तोच ठेवा, बक्षीस तेच ठेवा, फक्त मधला नित्यक्रम बदला.
अच्छा, संकेत आणि बक्षीस तेच ठेवायचं.
हो, कारण मेंदूला जुन्या संकेताची ओळख आहे आणि जुन्या बक्षिसाची तीव्र इच्छा आहे. जर आपण या दोन गोष्टी बदलल्या नाहीत आणि फक्त मधली कृती बदलली, तर नवीन सवय लावणं सोपं जातं. आपण एका अर्थी मेंदूला थोडं फसवतो, कारण त्याला त्याचं अपेक्षित संकेत आणि अपेक्षित बक्षीस मिळतं, पण वेगळ्या कृतीतून.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे जुन्या ट्रॅकवर नवीन गाडी चालवायची. याचं उदाहरण आहे का कोणी वापरल्याचं?
आहे ना. अमेरिकन फुटबॉल प्रशिक्षक टोनी डुंजी यांचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. ते जेव्हा टॅम्पा बे बकनियर्स या संघाचे प्रशिक्षक झाले, तेव्हा संघ सतत हरायचा. डुंजीचं म्हणणं होतं की जिंकणारे संघ काहीतरी वेगळं करत नाहीत, ते साध्या गोष्टी इतक्या सवयीने करतात की विचार करायला वेळच लागत नाही.
त्यांनी हा सुवर्ण नियम कसा वापरला खेळाडूंवर?
डुंगीने खेळाडूंच्या जुन्या सवयी पूर्ण बदलायचा प्रयत्न नाही केला. त्यांनी काय केलं, खेळाडूंना मैदानावरील विशिष्ट संकेत ओळखायला शिकवलं, म्हणजे बॉल कुठे आहे, प्रतिस्पर्धी कसे उभे आहेत वगैरे. आणि त्या संकेताला प्रतिसाद म्हणून एक नवीन खूप सराव केलेला नित्यक्रम, रुटीन करायला लावला. संकेत, खेळाची स्थिती आणि बक्षीस, गोल करणं, जिंकण्याची इच्छा, तेच ठेवलं. फक्त प्रतिक्रिया, रुटीन बदलली. यामुळे काय झालं, खेळाडू मैदानात विचार करत बसेनासे झाले. ते जास्त वेगाने ऑटोमॅटिक खेळायला लागले. आणि याच पद्धतीने त्यांनी आधी बकनियर्सला आणि मग इंडियानापोलिस कोल्ट्सला यशस्वी केलं, सुपर बॉल जिंकून दिला.
वाह, फक्त नित्यक्रम बदलून एवढा फरक? पण हे प्रत्यक्षात करणं सोपं असेल का? म्हणजे फक्त नियम कळला आणि नवीन रुटीन ठरवलं म्हणजे झालं?
नाही, बरोबर मुद्दा आहे. इथे अजून एक गोष्ट लागते, खूप महत्वाची, ती म्हणजे विश्वास, बिलीफ.
कोणतीही जुनी घट्ट सवय बदलायची असेल तर हे बदलणं शक्य आहे यावर तुमचा विश्वास पाहिजे, ठाम विश्वास. हा विश्वास नसेल तर थोड्या अडचणी आल्या की किंवा पहिल्याच प्रयत्नात यश नाही आलं की जुनी सवय लगेच परत येते.
आणि हा विश्वास कसा मिळवायचा? स्वतःमध्ये कसा आणायचा?
अनेकदा ना एकट्याने हा विश्वास टिकवणं अवघड जातं. तिथे ग्रुपची, समुदायाची मदत होते. अल्कोहोलिक्स अनॉनिमस ए ए सारखे गट याच तत्वावर चालतात. तिथे लोक एकत्र येतात, आपले अनुभव सांगतात, एकमेकांना आधार देतात. तेव्हा काय वाटतं, अरे मी एकटा नाहीये, हे लोक पण यातून गेलेत आणि बदललेत, म्हणजे मी पण बदलू शकतो. हा विश्वास वाढतो. सपोर्ट ग्रुपचं हेच काम आहे.
म्हणजे सुवर्ण नियमासोबत विश्वासाची जोड हवी. ओके, हे कळलं. पण अजून एक प्रश्न. सगळ्या सवयी सारख्याच महत्त्वाच्या असतात का? की काही सवयी अशा आहेत ज्या बदलल्या की बाकी अनेक गोष्टी आपोआप बदलतात?
अगदी बरोबर मुद्दा. काही सवयी खरंच इतरांपेक्षा जास्त परिणाम करतात. त्यांना डुहिग म्हणतात, मुख्य सवयी, कीस्टोन हॅबिट्स. या अशा सवयी आहेत की ज्यांना तुम्ही बदललं किंवा नव्याने लावलं तर त्यांच्यामुळे इतर अनेक चांगल्या सवयी आपोआप सुरू होतात किंवा वाईट सवयी सुटतात. जणू काही एक पॉझिटिव्ह चेन रिॲक्शन सुरू होते.
अच्छा, कीस्टोन हॅबिट्स म्हणजे एका सवयीने अनेक बदल. कसं काय?
या सवयींमुळे काय होतं, तुम्हाला छोटे छोटे विजय मिळतात, स्मॉल विन्स. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि बदलासाठी एक सकारात्मक वातावरण तयार होतं.
याचं उदाहरण काय असेल? कोणती सवय अशी मुख्य ठरू शकते?
पॉल ओनील आणि अल्कोआ या ॲल्युमिनियम कंपनीचं उदाहरण खूप जबरदस्त आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये ओनील सीईओ झाले तेव्हा कंपनीची अवस्था खूप वाईट होती. खूप अपघात व्हायचे, कामगारांचं मनोबल खच्ची झालं होतं.
हम्म.
ओनीलने सीईओ म्हणून पहिल्याच भाषणात नफा, उत्पन्न वगैरे काही नाही बोलले. ते फक्त एकाच गोष्टीवर बोलले, कर्मचाऱ्यांची सुरक्षा, वर्कर सेफ्टी. त्यांचं ध्येय होतं शून्य दुखापत, झिरो इंजरीज.
काय म्हणता? गुंतवणूकदार तर घाबरले असतील. नफ्याऐवजी सुरक्षा.
हो ना, अनेकांना वाटलं हा माणूस वेडा आहे. पण ओनीलसाठी सुरक्षितता ही मुख्य सवय होती, जी पूर्ण कंपनीची संस्कृती बदलू शकणार होती. त्यांनी त्यासाठी एक स्पष्ट सवयीचं चक्र तयार केलं. संकेत, कर्मचाऱ्याला दुखापत होणे. नित्यक्रम, त्या युनिटच्या प्रेसिडेंटने चोवीस तासात ओनीलला रिपोर्ट करायचा, दुखापत कशी झाली आणि ती टाळण्यासाठी काय करणार याचा प्लॅन द्यायचा.
चोवीस तासात थेट सीईओला?
हो, आणि बक्षीस, जे या प्रणालीचं पालन करतील त्यांना बढती. आता बघा काय झालं. शून्य दुखापतीसाठी आणि चोवीस तासात रिपोर्टिंगसाठी कंपनीतला संवाद सुधारावा लागला. मुळापर्यंत जावं लागलं. दुखापत का झाली? मशीन खराब होती, ट्रेनिंग कमी होतं, पद्धत चुकीची होती. यामुळे हळूहळू संवाद सुधारला, प्रक्रिया सुधारल्या, कार्यक्षमता वाढली, उत्पादनाची गुणवत्ता वाढली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे कंपनीचा नफा पाच पटीने वाढला.
अविश्वसनीय. एका सुरक्षेच्या सवयीने एवढं सगळं बदललं.
ती मुख्य सवय होती. तशाच इतरही सवयी असू शकतात, जसं नियमित कुटुंबासोबत जेवण करणं किंवा रोज सकाळी उठून अंथरूण नीट करणं.
अंथरूण घालणं, याने काय फरक पडतो?
थेट संबंध नाहीये कदाचित, पण संशोधनात दिसलंय की ही सवय वाढलेली उत्पादकता आणि आर्थिक शिस्तीशी जोडलेली आहे, कारण ती दिवसाची पहिली यशस्वी कृती ठरते. एक लहानसा विजय जो पुढच्या चांगल्या कामांना प्रेरणा देतो.
हम्म, कळलं. Keystone habits. आता हे सगळं ऐकल्यावर वाटतंय की सवयी किती कंट्रोल करतात आपल्याला. मग प्रश्न येतो की आपण आपल्या सवयींचे गुलाम आहोत का? आपली स्वतंत्र इच्छाशक्ती, फ्री will, ती कुठे? जर चाळीस टक्के गोष्टी सवयीनेच होतात, तर आपण निवड करतोय की फक्त प्रतिक्रिया देतोय?
हा खूप महत्वाचा आणि थोडं तत्वज्ञानाचा प्रश्न आहे. सवयी ऑटोमॅटिक असतात, बेसल गँगलियामध्ये खोलवर रुजलेले असतात, हे खरं आहे. युजीन पॉलीचं उदाहरण आपण पाहिलंच. स्मृती नसतानाही सवय लागते. पण याचा अर्थ असा नाही की आपण गुलाम आहोत, कारण आपल्यापैकी बहुतेकांकडे जाणीव आहे, कॉन्शियसनेस, आणि जिथे जाणीव आहे तिथे निवड करण्याची शक्यता आहे.
म्हणजे हे सवयींचं चक्र, संकेत, नित्यक्रम, बक्षीस आणि ती तीव्र इच्छा, हे एकदा का आपल्याला समजलं की मग आपल्याला ते बदलण्याचा मार्ग मिळतो.
अगदी बरोबर. खरी ताकद आहे जाणीवेत, अवेअरनेसमध्ये. जेव्हा आपल्याला कळतं की अरे, हे मी विचार करून नाही करत आहे, हे माझी सवय आहे, तेव्हा आपण थांबून विचार करू शकतो. माझा खरा संकेत काय आहे? मला नक्की कोणतं बक्षीस मिळतंय? जसं पेप्सोडेंटमध्ये ती झणझणीत भावना होती, सुंदर दात नाही. हेच बक्षीस मला दुसऱ्या चांगल्या लुटींमधून मिळू शकेल का? ही जाणीवपूर्वक विचार करण्याची प्रक्रियाच आपल्याला ऑटो पायलटमधनं बाहेर काढते. अर्थात यासाठी प्रयत्न लागतात, सातत्य लागतं, पण हे शक्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सवयी बदलता येतात हा विश्वास.
तर आज आपण सवयींच्या या जगात बरीच मुसाफरी केली. आपण पाहिलं की सवयी कशा त्या तीन टप्प्यांच्या चक्रात काम करतात, संकेत, नित्यक्रम, बक्षीस, आणि मेंदू कसं ऊर्जा वाचवण्यासाठी त्यांना ऑटोमॅटिक करतो.
आपण हेही पाहिलं की केवळ यांत्रिक क्रिया नाही, तर तीव्र इच्छा म्हणजे क्रीविंग, बक्षिसाची अपेक्षा कशी या चक्राला खरी ताकद देते. पेप्सोडंटचं उदाहरण आपण घेतलं आणि हो, सवय बदलण्याचा तो सुवर्ण नियम, संकेत आणि बक्षीस तेच ठेवून फक्त नित्यक्रम बदलणे, आणि त्याला विश्वासाची जोड किती महत्वाची आहे हेही पाहिलं टोनी डुंगीच्या उदाहरणातून.
आपण मुख्य सवयी म्हणजे कीस्टोन हॅबिट्सबद्दल पण बोललो. कसं एखादी योग्य सवय निवडली तर ती इतर अनेक सकारात्मक बदलांची सुरुवात करू शकते, जसं अल्कवामध्ये झालं.
आणि शेवटी, जरी सवयी ऑटोमॅटिक असल्या तरी आपण त्यांचे गुलाम नाही. जाणीव, प्रयत्न आणि विश्वास यांच्या मदतीने आपण त्यांचं नियंत्रण नक्कीच आपल्या हातात घेऊ शकतो.
खरंच, हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो. आपल्या रोजच्या जगण्यात अशी कोणती एक छोटीशी सवय असेल जी आपली मुख्य सवय ठरू शकेल? अशी कोणती एक सवय जी बदलल्यास किंवा लावल्यास अनेक चांगल्या बदलांची साखळी सुरू होईल?
आणि आपण खरंच किती गोष्टी विचार करून करतो आणि किती फक्त सवयीने? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.